Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मागील भांडणात मध्यस्थी केल्याच्या रागातून तरुणास लोखंडी रॉड व लाकडी बांबूने मारहाण केल्याप्रकरणी पंधरा जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत आकाश अनिल मुदगल, वय एकोणतीस, राहणार कोची, कोरवी गल्ली, गेंट्याल टॉकीजजवळ, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजय जाधव, सोहेल मुल्ला, दत्ता जाधव, माया जाधव, धुर्व जॅकी थोरात, विरेश स्वामी, सोमनाथ जाधव व इतर आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीस मे रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गेंट्याल टॉकीजच्या गेटसमोरील D S Nimbalkar cold drinks house दुकानासमोर आकाश मुदगल व त्याचा मित्र सुनील रतन चौधरी हे बोलत थांबले होते. त्यावेळी मागील भांडणात मध्यस्थी केल्याचा राग धरून विजय जाधव व त्याच्या साथीदारांनी आकाश मुदगल व सुनील चौधरी या दोघांना लोखंडी रॉड व लाकडी बांबूने जबर मारहाण करून जखमी केले. म्हणून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक वाघमारे अधिक तपास करीत आहेत.